भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या देशामध्ये परिवर्तनाची चळवळ राबवणाऱ्या सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना अभिवादन करून आज भीमशक्ती या सामाजिक संघटनेची परभणी जिल्हास्तरीय आढावा बैठक या ठिकाणी होत आहे. भीमशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये ही भीमशक्ती संघटना स्थापन केलेली आहे. महाराष्ट्रातील युवकांना रोजगाराच्या माध्यमातून सक्षम बनवणे, समाजावर होत असलेला अन्याय दूर करणे आणि सामाजिक जनजागृती करून समाजाला न्याय देण्यासाठी माननीय हांडोरे साहेबांनी भीमशक्ती संघटनेची स्थापना केली. आत्ताच आमच्या जिल्हाध्यक्ष सतीश भिसे यांनी सांगितलं, या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला करोडपती करणारा एकमेव नेता आहे, तो म्हणजे माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे. कदाचित तुम्ही नवीन असल्यामुळं तुम्हाला ही गोष्ट माहीत नसेल, परंतु या महाराष्ट्रामध्ये माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब हे 5 वर्षे समाज कल्याणचे मंत्री होते आणि मंत्री असताना त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जवळपास 1000 लोकांना कोटी रुपयाचे प्रोजेक्ट मंजूर करून दिले आणि सर्वसामान्य असलेला माणूस हा करोडपती करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये करणारा हा एकमेव नेता. इतर कुठल्याही नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्याला करोडपती करण्याचं काम केलं नाही, जे माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे साहेबांनी केलेलं आहे. हे त्यांचं एकच काम सांगण्यासारखं आहे का? तर नाही. याशिवाय या महाराष्ट्रामध्ये जे जे समाज कल्याणचे ऑफिस आपल्याला भव्य दिव्य या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिसतात, ते बांधण्याचं काम हांडोरे साहेबाच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. या महाराष्ट्रातल्या भूमिहीन शेतमजुरांना 4 एकर जमीन देण्याचं, मोफत जमीन देण्याचं काम दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेच्या मार्फत भूमिहीन शेतमजुरांना 4 एकर जमीन देण्याचं काम माननीय हांडोरे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये करून दाखवलेलं आहे. आज हजारो शेतकरी या जमिनीवर आपला उदरनिर्वाह करत आहे. कदाचित तुम्हाला इथून बाहेर गेल्यानंतर कोणी विचारेल कुठे गेले होते, तिथले तुमचे बरेच लोक याच्यात नवीन आहेत मुलं, तुम्ही सांगताल भीमशक्ती संघटनेत प्रवेश केला.
तर तुम्हाला कमीत कमी सांगता आलं पाहिजे की भीमशक्ती संघटना ही खासदार चंद्रकांत हांडोरे यांची संघटना आहे. सतीश भिसे हे त्यांचे परभणीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि भीमशक्ती संघटनेने असे असे कामं यापूर्वी केलेले आहेत. आणि मागच्या महिन्यात औरंगाबाद या ठिकाणी झालेल्या बैठकीमध्ये हांडोरे साहेबांनी आणखी एक संकल्प केलेला आहे की पुन्हा या महाराष्ट्रामधल्या 1000 लोकांना करोडपती करण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम आपल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट त्यांचं आहे. जे काम त्यांनी 15 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये करोडपती करण्याचं केलं, ते पुन्हा 2025-26 म्हणजे या वर्षामध्ये किंवा पुढच्या वर्षामध्ये शासकीय योजनांच्या मार्फत या सर्वसामान्य कार्यकर्त्याला लखपती आणि करोडपती करण्याचं काम ते करणार आहे. कधी कधी आपल्याला असं वाटतं की एखादा माणूस घोषणा करतो, मी असं 1000 लोकांना करोडपती करणार किंवा 1000 लोकांना लखपती करणार. ही घोषणा वाटली पण असती आपल्याला, एखाद्या वेळेस फसवी पण वाटली असती. परंतु ज्या माणसाने हे अगोदर करून दाखवलंय, या महाराष्ट्रातल्या 1000 लोकांना करोडपती करून दाखवलंय, तर त्यामुळं दुसऱ्या घोषणेवर आमचा त्यांच्या 100% नाही तर 1001% विश्वास आहे. म्हणून तुम्हाला कोणीही विचारू शकतं, बाबा तिकडं का गेलास? भीमशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे काँग्रेसचे खासदार आहेत. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट माहीत पाहिजे की आपला खासदार कुठल्या पक्षाचा आहे, आपला नेता कुठल्या पक्षाचा आहे. ही संघटना महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राच्या बाहेर गोव्यामध्ये आहे, महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यामध्ये पण आहे. आपण राजकीय भूमिका घेत असताना जिल्हाध्यक्ष सतीश भिसे आणि आपले संस्थापक अध्यक्ष हांडोरे साहेब जे परवा दिवशी येणार आहेत, हे मिळून ठरवतील आणि परवाच्या दिवशी जाहीर करतील. परंतु या संघटनेत आल्यानंतर आपल्याला ही संघटना काय आहे, बाबासाहेबांचे विचार काय, भीमशक्ती म्हणजे काय, भीम म्हणजे बाबासाहेबाचं नाव आहे आणि बाबासाहेबाचं काम काय आहे, तर या समाजातल्या सगळ्यांमध्ये समता प्रस्थापित करणं काम. म्हणजे बाबासाहेबांनी कुठल्या एका समाजासाठी काम केलं नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. म्हणून संघटनेचं नाव भीमशक्ती आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण जर कोणी आपल्याला विचारलं की तुम्ही भीमशक्तीमध्ये का गेला, तर आपल्याकडं काही मुद्दे 4-5 सांगता आले पाहिजे. म्हणून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही दोघा तिघांनी या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी माझ्यापेक्षा खूप जुने माणसं आहेत. सुखदेव साहेब जे इथून आता गेले ते जवळपास भीमशक्तीमध्ये सगळ्यात सुरुवातीचे माणसं आहेत परभणी जिल्ह्याचे.
जेव्हा भीमशक्ती महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली तेव्हा परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात पहिला माणूस भीमशक्तीमध्ये जोडलेला म्हणजे विजयकुमार सुखदेव, जे आता इथून गेले, त्यांना साहेबांनी करोडपती केलं होतं. तुम्ही पुन्हा माझ्या माघारी त्यांना नंतर विचारा. एक सर्वसामान्य माणूस ज्यांना 7 कोटीचा प्रोजेक्ट 7 कोटीचा प्रोजेक्ट त्यांना दिला होता, असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोटीचे प्रोजेक्ट दिलेले खूप लोक आपल्याला भेटतील आणि याच्यापुढे देखील असे भेटावेत आणि ते तुमच्यामधून दिसावेत, अशा प्रकारची आपली मागणी साहेबाकडे असणार आहे. त्यामुळं उद्याच्या म्हणजे परवाच्या दिवशी माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब हे परभणी जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमासाठी येत आहेत. सामाजिक ऐक्य परिषद म्हणून बी रघुनाथ सभागृहामध्ये सकाळी 11 वाजता कार्यक्रम आहे. साहेब सकाळी देवगिरीने येणार आहेत, 7:30 वाजता 7-7:30ला परभणीला पोहोचतील. आपल्या सर्वांना देखील त्या ठिकाणी देखील यायचं आहे. तर परवाच्या दिवशी सामाजिक ऐक्य परिषद आहे. आता सामाजिक ऐक्य परिषद आपल्यासाठी एक कार्यक्रम वाटेल, परंतु या महाराष्ट्रामध्ये जे जाती जातीला वेगवेगळ्या कारणावरून किंवा आरक्षणाच्या कारणावरून डिवाइड करण्याचं काम चालू आहे, वेगवेगळं करण्याचं काम चालू आहे. म्हणजे ओबीसीमध्ये आरक्षणातून भांडणं लावले, मराठा समाजात आरक्षणातून भांडणं लावले, ST प्रवर्गामध्ये आरक्षणातून भांडणं लावले. आता ह्या सरकारचा उद्देश आहे की अनुसूचित जाती म्हणजे SC मध्ये देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरून भांडणं लावायचे आणि SC मधल्या काही जाती वेगळ्या करायच्या, SC मधल्या काही जाती वेगळ्या करायच्या आणि मग आरक्षणाचं उपवर्गीकरण करायचं. आज जे अनुसूचित जातींना 13% आरक्षण आहे, ही 13% आरक्षण SC मधल्या 59 जातींना आहे. या 59 जातीमध्ये बौद्ध आहेत, मातंग आहेत, चर्मकार आहेत, ढोर आहेत, चांभार आहेत, खाटीक आहेत, बुरुड आहेत, होलार आहेत, आणखी बऱ्याच जाती आहेत. आपल्याला त्याचे नाव पण बऱ्याच ठिकाणी माहीत नाही. आणि मग या जातीची वेगवेगळी वर्गवारी करून कोण्या जातीला 2%, कोणाला 1%, कोणाला 3% अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची वर्गवारी होऊ शकते. म्हणजे आपण आज सगळेजण अनुसूचित जात म्हणून किंवा SC म्हणून 13% आपण फाईट करतो. उद्या जर ही वर्गवारी झाली तर एखाद्या समाजाला 1% किंवा एखाद्या समाजाला 2% जागा भेटू शकतात आणि मग ते 13%चा फायदा त्याला झाला असता तो त्याला 1 आणि 2% येणार. म्हणजे 100 जागा निघाल्यावर आज रोजी SCला 13 जागा भेटतात, उद्या जर वर्गवारी झाली आणि बौद्धाला 5%, मातंगाला 3% किंवा चांभाराला 2% अशा जर जागा भेटत गेल्या तर आपलं 13% असलेलं आरक्षण जाणार आणि 2% 3%वर तुम्हाला फाईट करावं लागणार. त्याचे अनेक नुकसान आहेत उपवर्गीकरणाचे. या विषयावर हा मोठा कार्यक्रम आहे. बी रघुनाथ सभागृहामध्ये परवाच्या दिवशी सकाळी 11 वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहावं. खासदार हांडोरे साहेब या ठिकाणी येत आहेत. तसेच मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ॲडव्होकेट पवन शिंदे हे प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत आणि वेगवेगळ्या जातींचे प्रतिनिधी SCमधल्या हे देखील या कार्यक्रमामध्ये आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की 5 नोव्हेंबरच्या सामाजिक ऐक्य परिषदेला आपण उपस्थित राहावं. आजच्या या आढावा बैठकीच्या निमित्तानं संघरत्न हातागळे, राजूभाऊ खरात आणि आपल्या सर्वांचा भीमशक्तीमध्ये प्रवेश झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या भीमशक्ती संघटनेमध्ये स्वागत करतो आणि निश्चितच आपण ही संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.